सध्या राज्यामध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे सध्या कारभार पाहत आहात. मात्र ज्या पद्धतीने महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानंतर देखील मुख्यमंत्री पदाचा नेमका पेच अद्यापही कायम आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनाच पुन्हा मुख्यमंत्री करण्यात यावं अशी प्रामुख्याने मागणी आहे ती होताना पाहायला मिळते. यासाठी एकनाथ शिंदे गटाच्या वतीने लाडक्या बहीण असतील, त्याचबरोबर वेगवेगळे प्रार्थना स्थळ असतील या ठिकाणी पूजा अर्चना देखील होताना पाहायला मिळते. तर दुसरीकडे भाजपचे नेते देखील आहेत ते भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा यासाठी देखील आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र एकनाथ शिंदेकडून हा दबाव तंत्र आहे तो वापरण्यात येतोय की त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद करण्यात यावं. मात्र भाजप यावर तयार नसल्याचं देखील सांगितलं जात आहे आणि यासाठी देखील वरिष्ठ पातळीवर चर्चा देखील सुरू झालेली आहे. याच दबाव तंत्राला भाजपचे ज्येष्ठ नेते देखील नाराज असल्याचं आहे ते पाहायला मिळत आहे आणि यासाठीच एकनाथ शिंदे यांना वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर देखील आहेत त्या दिल्या जात आहेत. त्या म्हणजे प्रामुख्याने राज्यातलं उपमुख्यमंत्री पदाचा जो नाव आहे ते एकनाथ शिंदे यांना देण्यात यावं अशी देखील एक चर्चा सुरू झालेली आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांना केंद्रामध्ये आहे ते वरिष्ठ कॅबिनेटचं एखादं पद देण्याची एक चर्चा आहे ती सुरू झालेली आहे. मात्र याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून राज्यातल्या महत्त्वाची जी मंत्रिमंडळातली खाती आहेत ही खाती देखील मिळावी यासाठी देखील हे दबाव तंत्र असल्याचं बोललं जात आहे. मात्र नेमकं आता मुख्यमंत्री पद हे भाजपच्या वाट्याला जात आहे का एकनाथ शिंदे पुन्हा ह्या दबाव तंत्राच्या माध्यमातून आपल्याकडे खेचतायत हे देखील पाहणं आता गरजेचं आहे.